गेल्या 2 दिवसांपासून कल्याण डोंबिवली परिसरात पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे आज कल्याण पश्चिमेकडील मौलवी कंपाऊंडमधील अतिधोकादायक 5 मजली इमारतीच्या गॅलरीचा मोठा भाग कोसळला. या दुर्घटनेत एक लहान मुलगा किरकोळ जखमी झालाय. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या इमारतीमध्ये काही कुटुंब वास्तव्यास होते. घटनेची माहिती मिळताच केडीएमसी अधिकारी, अग्निशमन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या इमारतीसह आसपासच्या इमारतीमधील 75 कुटुंबांचे तात्काळ स्थलांतरण सुरू करण्यात आलंय. याबाबत केडीएमसीचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी या इमारतीमध्ये 75 कुटुंब राहत होते. या कुटुंबाचं स्थलांतरण करण्याचं काम तात्काळ सुरू करण्यात आलंय. या कुटुंबांना तात्काळ भोगवाटा प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या स्थलांतरित कुटुंबियांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय. दरम्यान या घटनेनंतर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील धोकादायक अतिधोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
कालपासून पावसाची संततधार आहे, त्यामुळं यापूर्वीच धोकादायक घोषित केलेल्या इमारतीचा काही भाग जो रस्त्याकडे तोंड करून होता तो छज्जा कोसळला आणि त्यामुळं त्या घरामध्ये, त्या इमारतीमध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासंदर्भातली आणि आयुक्त महोदयांचे जे निर्देश आहेत त्या निर्देशाप्रमाणे आमचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, आमचे कार्यकारी अभियंता आम्ही सगळे इथे उपस्थित आहोत. लोकांना विनंती केल्यानंतर लोकांनी त्या बाबतीमध्ये आम्हाला सहकार्य केलं आणि ते आता त्यांचं सगळं जे साहित्य मौल्यवान आहे ते त्यांच्यासोबत घेऊन जातील आणि महापालिका त्यांना काही दिवसामध्ये पर्यायी व्यवस्था उपलब्ध आम्ही करून द्यायचा प्रयत्न करतो आहे.
एकूण किती घरं आहेत?
साधारणतः 75 घरं आहेत, त्यातली काही बंद असतील कदाचित, ते आणखी वर जाऊन आम्ही पूर्ण ते मोजदाद करतो आहे. त्यासोबतच आयुक्त महोदयांचे जे निर्देश आहेत की संबंधिताला भोगवटा प्रमाणपत्र तात्काळ द्या, जेणेकरून तो त्यांचा मानसिक आधाराचा भाग आहे तोही त्यांना तात्काळ उपलब्ध मी आज करून देतो आहे. तशा सूचनाही सहाय्यक आयुक्त प्रभागाच्या दिलेल्या आहेत.
किती लोक जखमी आहेत सर?
नाही, असं कोणी जखमी वगैरे काही नाही, कसली काही नाही, कुठलाही जखमी वगैरे सुदैवानं काही प्रकार झालेला नाही. तो अनुचित प्रकार होण्यापूर्वीच एक प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून या ठिकाणचं आम्ही स्थलांतर करण्यासाठी संबंधिताला सूचना दिलेली आहे.